नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवतोय ग्रीनवाला चिकन आणि तेही एकदम चवदार. तर त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्तीच घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी मुठ्ठीभरून पुदिना घेतलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये हिरवी मिरची घालते. तर आपण हे हिरवी मिरचीवरच बनवतो आहे, तर जेवढे तुम्हाला तिखट हवं त्या हिशोबाने मिरच्या कमी जास्ती करू शकता. नंतर यामध्ये मी आलं घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये लसूण घेतलेला आहे. त्यानंतर हे सगळं आपण पाणी टाकून थोडंसं वाटून घेऊया. याची व्यवस्थित पेस्ट बनवूया अशा प्रकारे. आता मी तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये घालते मी थोडंसं जिरं आणि त्यानंतर खडे मसाले आणि 2-3 तेजपत्त्याची पाने. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा बारीक चिरलेला कांदा. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. काही लोक ग्रीन चिकन बनवण्यासाठी पालक वापरतात, पण मी पुदिना आणि कोथिंबीरच वापरलेली आहे. आता मी जो मसाला बनवून ठेवला होता तो मी यामध्ये टाकला आहे. सगळं व्यवस्थित आपण परतून घेऊयात. सगळं व्यवस्थित परतून झाल्यावरती यामध्ये मी मसाले घालणार आहे. जास्त मसाल्यांची तर गरज नाही आहे. यामध्ये मी घालते चिकन मसाला. त्यानंतर यामध्ये आपण याला मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यामध्ये आता थोडे मसाले घालणार आहोत. तर यामध्ये आता मी घालते थोडासा गरम मसाला आणि याला आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते बटाटे. बटाट्याचे काप मी अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. बटाटा जर तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता किंवा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये मी घालते चिकन. हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊयात. 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे, लगेच पाणी नाही घालायचं आहे. हे बघा, 2 मिनिटाच्या नंतर व्यवस्थित परतलं गेलं आहे. आता यामध्ये मी घालते थोडंसं पाणी. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी पण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्ती करू शकता, जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता यामध्ये मी घालते टोमॅटो.
आणि आता आपण घालणार आहोत चवीपुरते मीठ. बस, याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही घालायचं नाही आहे आणि बस त्याला 10 ते 15 मिनटं शिजून घ्यायचं आहे. हे बघा, 10-15 मिनटाच्या नंतर आपला चिकन रेडी झालेला आहे. त्याची खुशबू तर खूप अप्रतिम येते, खायला पण खूप चविष्ट लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.